हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज निघालो होतो, एक काम होतं तेव्हा बाहेर. तर तुम्हाला कळेनच पुढे गेलो काय काम होतं.
एवढा
आणि तर इथं चालली होती तयारी, कारण आज इकडं आमच्याकडं होती अजितदादांची सभा, राष्ट्रवादीची सभा होती. त्यामुळं स्पाइन रोडचं ग्राउंड जाम होतं एकदम. आणि इकडं भरपूर अशा प्रमाणात तयारी चालली होती. आई आमच्या इकडची साधू वासवानी शाळा खूप इंद्रायणीनगरमधली सर्वात प्रसिद्ध शाळा आहे साधू वासवानी. आणि आता पोचलो होतो मोशीमध्ये. भारतमाता चौकामध्ये गेलो तर भरपूर प्रमाणामध्ये ट्रॅफिक लागली होती, जायला भरपूर उशीर झाला, म्हणजे अर्धा तास तरी ते ट्रॅफिकमध्ये आम्ही निघालोच नाही, कारण आज इकडं देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांची सभा होती, त्यामुळे एकदम जाम होते ट्रॅफिक. तर आत्ता आम्ही पोचलो होतो हॉस्पिटलमध्ये, कारण काकांचे साडू आजारी होते, म्हणजे बी पी वाढला होता त्यांचा, त्यामुळे त्यांना आलो होतो भेटायला.
सहाशे सात,
आपल्याला जायचं आहे सहाशे सात नंबरमध्ये, सहाशे पाच, सहाशे सहा आणि सहाशे सात.
सहाशे पाच, सहाशे सात, सहाशे सात.
बी पी आणि शुगर वाढला होता, त्या झोपले होते आम्ही आलो तेव्हा. आणि हॉस्पिटलमध्ये औषधे अवे अवेलेबल नव्हती, त्यामुळे आम्ही आलो होतो बाहेर औषधं आणण्यासाठी, पण इथं पण औषधं उपलब्ध नव्हती. खालच्या चौकातल्या मेडिकलमध्ये गेलो, ही औषधं होती तिथं, औषधे.
राहिला मुशी ना.
त्यानंतर बिल वगैरे घेतलं, त्यांना निघालो घरी. आणि एक किलो सफरचंद घेतले त्यांना खाण्यासाठी. आता पुन्हा आलो होतो हॉस्पिटलमध्ये. तर जाऊया आपण आता वर सहाव्या फ्लोअरला जायचं आहे आपल्याला. आले आलो आहे आता, सगळं झालं, त्यांना भेटलो वगैरे. मग आता आपण निघालो होतो घरी. विठ्ठल नवीनच झालेलं हॉस्पिटल आहे, सात आठ महिने झाले ओपनिंग होऊन हॉस्पिटलचं. सुंदर हॉस्पिटल आहे एकदम, सोय वगैरे सगळी चांगली आहे. तर बाहेर त्यांचं काम चालू होतं रोडचं काहीतरी, त्यामुळं तिथला व्हिडिओ नाही. विठ्ठल हॉस्पिटल नाव आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल. तर आता आपण जाऊया भोसरीच्या मार्केटला, कारण तिथं आपलं जरा पाच एक मिनिटाचं काम आहे, तर जाऊया आपण.
आता आले भोसरीच्या मार्केटला, पण लय दमल्यावानी झाले मला.
ट्रॅफिक
चला जाऊ आपण आता मार्केट.
आज भोसरीला देव आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा आहे, त्यामुळे गर्दी भरपूर आहे भोसरीमध्ये.
पाचच मिनिटाचं काम आहे आपलं, लगेच आपण जाऊ घरी. कोथिंबीर घेतली आणि आता घरी चाललोय, पटकन जाऊ घरी आपण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येणार होते, त्यामुळे सगळे सजवलं होतं लाइटिंग वगैरे एकदम. इथं आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा सजवण्याचे काम चालू होते. आणि आत्ताच निघालो होतो आम्ही घरी. इथंच व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा.